सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची परिस्थिती आता केविलवाणी झाली असून त्यांना आता कोणाचाच आधार नाहीये. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची परिस्थिती आता हम दो हमारे दो अशा प्रकारची झाली आहे. मुख्यमंत्री मोह आणि पुत्र मोहामुळे ते काँग्रेसच्या मांडीवर बसलेत आणि त्यांचे आज असे दिवस आल्याचं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलंय. आज नंदुरबार येथे भारतीय जनता पार्टीचे लोकसभा उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपा महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर हिना गावित, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, नंदुरबार लोकसभा प्रभारी तुषार रंधे, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुभाष गावित, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश चौधरी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी गिरीश महाजन यांनी सांगितलं की पुत्रमोहामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला हे दिवस आले आहेत. त्यांच्याकडे ज्येष्ठ नेते असताना सुद्धा त्यांना डावलण्यात आलंय, मुलाला पुढे करण्यात आलंय, त्यामुळे शिवसेनेत फूट पडली आणि त्यांची अधोगती झाली आहे. तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची देखील झाली आहे. अजित पवार सारखे सक्षम नेतृत्व असताना भविष्यात सुप्रिया सुळे हे नेतृत्व करतील अशा त्यांच्या योजना असल्यामुळे अजित पवारही त्यांच्याकडून दुरावलेत. विरोधकांकडे आता स्वतःचे चिन्ह देखील नसून उमेदवार उभे करण्यासाठी भेटत नसल्याने त्यांचे खाते देखील उघडणार की नाही अशी परिस्थिती विरोधकांची झाली आहे, गिरीश महाजन यांनी सांगितलंय. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितलंय की नंदुरबार जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची परिस्थिती अत्यंत चांगली असून ॲडव्होकेट पद्माकर वळवी भाजपमध्ये तसेच आमदार आमशा पाडवी हे शिंदे गटात सहभागी झाल्यामुळे महायुतीची ताकद वाढली आहे. विरोधी उमेदवाराची लोकसभा क्षेत्रात काही ओळख नसल्यामुळे डॉक्टर हिना गावित यांचा विजय निश्चित होणार असं विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितलंय. जागर जनस्थानसाठी जीवन माळी, नंदुरबार.